श्रीगोंद्यातील कोतुळमध्ये तरुणाचा मध्यरात्री खून, पत्नीसमोरच चार अज्ञात आरोपींनी केले कोयत्याने वार. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाणे हद्दीतील कोथूळ गावात मध्यरात्री अडीचच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून पत्नीसमोरच पतीला कोयत्याने वार करून ठार केल्याची घटना घडली असून योगेश सुभाष शेळके वयवर्ष तेहतीस असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत मैताच्या पत्नीने अज्ञात चार व्यक्तींविरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सदर घटनेने श्रीगोंदा तालुक्यात खळबळ उडाली आहे. मैताच्या पत्नीने आपल्या फिर्यादीत म्हटलंय की मी माझे पती, सासरे, मुले सर्व कुटुंबीय नेहमीप्रमाणे जेवण करून झोपलो असता मध्यरात्री अडीचच्या सुमारास दरवाजा वाजवल्याचा आवाज आल्याने मी उठले. त्यावेळी घरातील लाईट गेली होती, म्हणून मी घराचा दरवाजा उघडला असता काळे कपडे घातलेला व तोंडाला बांधलेले, हातात कोयता असलेली चार इसम दिसून आले. त्यातील एकाने माझ्या गळ्याला कोयता लावत तू जर आरडाओरड केला तर तुला ठार मारेन असा दम दिला आणि त्यातील तिघेजण पती योगेश सुभाष शेळके झोपलेल्या ठिकाणी जाऊन कोयत्याने गळ्यावर, पायावर, हातावर वार करून पतीला ठार मारून पळून गेले. यानंतर आरडाओरड केल्याने शेजारी जमा झाले. घटनेची माहिती मिळताच बेलवंडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Santosh Bhandare, P S I Rajendra Chate, P S I Gajare, police head constable Nandkumar Pathare, police head constable Khedkar, police constable Sandeep Divate, police constable Kailas Shipankar यांच्यासह बेलवंडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, डीवायएसपी विवेकानंद वाखारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या. काही महत्वाचे धागेदोरे हाती लागले असून त्यादृष्टीने तपास चालू आहे. बेलवंडी पोलिसांची चार पथके आणि स्थानिक गुन्हे शाखेची दोन पथके आरोपीच्या मागावर असून लवकरच आरोपी गजाआड केले जातील, अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांनी बोलताना दिली आहे.